तर तुम्ही पाहिलं तर अशा पद्धतीने या मशीनने चाऱ्याची जी कटिंग केलेली आहे, एकदम उत्कृष्ट अशा दर्जाची ही कटिंग आहे. माझं नाव प्रकाश. आज मी आपल्यासमोर घेऊन आलो एक अतिशय उत्कृष्ट अशा दर्जाची आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित कडबा कुट्टी मशीन. या मशीनची तुम्ही जर खासियत पाहिली तर या मशीनमध्ये तुम्हाला पहा 4 चाकं दिले आहेत. या चाकामुळे काय होतं तर तुम्ही ही मशीन कुठेही घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर या मशीनला तुम्ही खाली पाहिलं तर 6.5 HPचं पेट्रोल इंजिन लावलेलं आहे आपण, जे तासाला 1 लिटरला 1.5 तास चालतं. त्याचबरोबर तुम्ही ह्या मशीनला खाली मोटर किंवा इंजिन लावू शकता. दोन्ही सुद्धा 3 HPची मोटर यामध्ये लावू शकता किंवा पेट्रोल इंजिन असेल तुम्ही दोन्ही यामध्ये यूज करू शकता, दोन्हीपैकी काही पण. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर या मशीनला बघा एक गिअर दिलेला आहे. यामध्ये काय होतं तर तुम्ही या गिअरमुळे लॉंग म्हणजे मोठा, शॉर्ट म्हणजे बारीक अशा पद्धतीने तुम्ही चाऱ्याची सुद्धा कुट्टी यामध्ये करू शकता. म्हणजे तुम्हाला जर चारा कट करायचा असेल तर तुम्ही 2 सायझेसमध्ये हा चारा कट करू शकताय, लॉंग किंवा शॉर्ट. त्याच्यानंतर तुम्ही जर या मशीनची ब्लेडची सिस्टीम पाहिली तर ब्लेडची सिस्टीम जी आहे या मशीनमध्ये, ह्या मशीनला 4 ब्लेड दिलेले आहेत. तर 4 ब्लेड जर तुम्ही पाहिले तर हे मॅग्नी स्टीलचे अतिशय उत्कृष्ट अशा दर्जाचे हे ब्लेड आहेत. याच्यामध्ये मॅग्नी स्टीलमध्ये 65 नावाचं ग्रेड येतं, तर ते ग्रेड यूज करून हे ब्लेड बनवलेले आहेत. आता ह्या ब्लेडचं जर तुम्ही कंपॅरिझन बाकीच्या ब्लेडबद्दल केलं, ब्लेडसोबत केलं तर ते काय होतं की याची जी क्वालिटी आहे, दर्जा आहे, तो बाकीच्या ब्लेडपेक्षा 10 पट अतिशय उत्कृष्ट अशा दर्जाचे हे ब्लेड आहे. याला दोन्ही साईडनी धार दिल्यामुळे काय होतं की तुमची एका साईडने जरी धार कमी झाली तर तुम्ही हे ब्लेड पलटून लावू शकताय. तर याच्यामुळे काय होतं, तुम्हाला हे ब्लेडची जी लाईफ आहे म्हणजे याचं आयुष्य जे आहे ना, तर ते तुम्हाला 2 वर्षापेक्षा जास्त मिळतं. म्हणजे तुम्हाला ब्लेड बदलायची सुद्धा सारखी सारखी गरज नाही. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर ह्या मशीनला कन्व्हेअर बेल्ट दिलाय. आता हे कन्व्हेअर बेल्टची जी सिस्टीम आहे हे तुम्हाला माहिती असेल की यामुळे काय होतं, चारा मशीन आपोआप आतमध्ये खेचून घेतं. तर हा कन्व्हेअर बेल्ट आहे. ह्या कन्व्हेअर बेल्टमुळे काय होतं तर तुम्हाला चारा आत ढकलायची गरज पडत नाही. चारा हा मशीन, हे मशीन जे आहे ते चारा आपोआप आतमध्ये ओढून घेतं. याच्यामुळे काय होतं, तुम्हाला एकदम सुरक्षितता प्राप्त होते. सुरक्षित असल्या कारणाने तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती हे मशीन अतिशय सोप्या पद्धतीने वापरू शकते. तर आता आपण तुम्हाला हे मशीन स्टार्ट करून दाखवणार आणि याच्यामध्ये कशा पद्धतीची कुट्टी होती हे पण दाखवूयात. पाहिलं तर अशा पद्धतीने या मशीनने चाऱ्याची जी कटिंग केलेली आहे, एकदम उत्कृष्ट अशा दर्जाची ही कटिंग आहे. तुम्ही पाहू शकताय या मशीनची कटिंग कशी झालेली, एकदम अतिशय उत्कृष्ट आहे. आपण पाहूयात आपले इथं टाकून कसं खाते, कशा पद्धतीने खाते. तर पाहिलं कशा पद्धतीने हा चारा खाल्ला जातोय.